मित्रांनो, आताच जयंत केसरी कासेगाव म्हणजेच हिंद केसरी कासेगावचं मैदान पार पडलं आणि त्यात बकासूर, आपल्या सर्वांचा दशम हिंद केसरी बकासूर आणि चचेगावचा जलवा फायनलचा मानकरी ठरला आणि ते सारथ्य केलं बबलू चाचांनी. बबलू चाचा, आपलं पहिल्यांदा अभिनंदन. कशी पळाली आज गाडी?
चांगली पाहिली गाडी आज.
कसं वाटतं एकंदरीत जलवा आणि बकासूर, काय सांगाल?
नाही, गाडी चांगलीच पाहिली.
बर.
चलो आपण पाहिला.
चाल ना, नक्कीच. आणि फायनलला कसं काय, म्हणजे फायनलचा मानकरी झाला पण गाडी पण चांगली पळाली, पण फायनलला काय आलं?
गाडी वाईज खाईन वाईज आमची पाहिलं नाही आता जरा.
बर. दुखापत तुम्हाला झाली होती तरी पण तुम्ही सारथ्य केलं, काय सांगाल?
काय नाही, असं आहे, जास्त काय नाही, मुक्का मारायला जरा, बाकी नाही काय.
पण नक्कीच चाचा, बबलू चाचा, आपल्या गटाला आणि सेमीला गाडी कशी पळाली होती, काय सांगाल?
एक नंबर पाहिली गाडी गटाला.
कारण आज तुमचं कौतुक खूप झालं होतं, कारण गाडी बकासूरने आणि जलवाने तोंडावर निकाल घेतो म्हणजे घेतो हे सिद्धच केलं होतं आणि तुम्ही सारथ्य केलं होतं.
घेतला.
अक्षरशः कौतुकांचा तुमच्यावर भर झाला होता, काय सांगाल?
काय आता
आज नियोजन पायऱ्याचं तुम्हीच केलं होतं, म्हणजे वासरू तुमच्या बघण्यातलं आहे.
मामाने केलं होतं, मामाने केलं होतं.
हा. याच्या आधी पण दोन मैदानामध्ये पळालो होतं, त्या ठिकाणी पण तुम्ही बघितलं होतं.
हो.
जलवाबद्दल काय सांगाल?
नाही, वासरू भविष्यात उमटल, चांगलंच वासरू आहे ती, काही विषय नाही, वासरू आहे.
बर.
आता बकासूरचं पुढचं नियोजन कसं असणार काय?
बाकी
काय आपल्याला काय माहित नाही ते मामा
आपल्या भागातलं मैदान आणि तुम्ही बकासूर तुम्हाला नाराज केलं ना, तुमच्या भागातलं मैदान आहे.
नाही, तो मला कधीच नाही करत आहे.
नक्कीच. आणि काय सांगाल बकासूरचा आजचा पळ एकंदरीत कसा वाटला? कारण मैदान पण आजचं हिंद केसरी होतं आणि परत हिंद केसरीचा.
बकासूर मैदान असलं ना, असलं मोठं मैदान असलं की बैल जास्तच कधी पळतो.
हा, नक्कीच चाचा. आणि दुखापत तुम्हाला जास्त झालेली नाहीये म्हणजे, कारण प्रेक्षकांचा खूप कमेंट आलं होतं की चाचा कसे आहेत, चाचा कसे आहेत.
नाही, जास्त झालं नाही, नाही, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
नक्कीच चाचा, तुम्ही आज परत एकदा हिंद केसरीचा मान मिळवलाय. बकासूर अजून तुम्हाला हिंद केसरी भरपूर करणार आणि नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा भविष्यासाठी.
हो, करणार करणार. धन्यवाद.
पुढील वाटचालीसाठी चाचा तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.